लाईव्हला लाईक करा. या पटापट लाईव्हवरती.
लाईव्ह चॅट पर कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा शेअर ने चॅट श ला 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा या मित्रांनो लाईव्हवरती. लाईक या सर्वांनी पटापट कमेंट करा.
53 0 5 थेट 6 0 ला 0 8 0 ला 0 1 थेट 1 0 आता ला श चॅट ने share cam my return green short flash short flash flash short green read my cam share कर चॅट श लाईव्ह 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती भावांनो.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो. दीवाना लागे हरे हरे. या सर्वांनी पटापट.
1 मिनिट 0 1 मिनिट 57 थेट 1 मिनिट 0 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
दीवाना.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. याला म्हणतात स्वराज.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईक केले नसेल तर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या <laughs> आणि कमेंट करा फटाफट.
2 आता पाहत आहेत 1 लाईक.
ओके. आता
10 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लावू दे चालू. पटापट पटापट कमेंट करा.
10 आता पाहत आहेत, 1 लाईक.
लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
14 आता पाहत आहेत, 2 लाईक.
अरे होईना रे, अरे सोड. कमेंट करा पटापट, जल्दी जल्दी कमेंट कीजिए.
लाईव्ह मनीषा रामकृष्ण हरी माऊली लाईक डन बटन.
रामकृष्ण हरी ताई, खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहेत ताई तुम्ही? झाला का चहा पाणी?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हे लहान मुलांचं अवघड असतंय बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मग चिड आणतात रे बाबा, लई चिड आणतात की लहान लहान मुलं अशी. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, लाईक केले नसेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा प्लीज भावांनो.
निर्माण कर चॅट मनीषा चहा झाला का दादा बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
हो ताई, झालं ना.
मनीष श तत् मनी मनी चॅट पर्याय बट मनीषा चहा झाला चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
फ्लॅश अक्ष शॉर्ट ग्री री माय कॅप शे ने चॅट मनीषा चहा झा चॅट ने श कॅ माय रि ग्र श स थेट चार आता पाहत आहेत 3 लाईक.
पट ओम नमः शिवाय.
चार थेट फ्लॅश री माय कॅ श ने च हर्षू मेहंदी हाय दादा बटन सूचीमध्ये आहे 4 आयटम.
हाय हर्षू, कसं आहेस रे बाई तू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. जाय, तुझ्यासाठी मी ट्रॅक्टर आणलं खेळायला, बस त्याच्यामध्ये. <laughs> खूप भारी ट्रॅक्टर आहे तुझ्यासाठी. पेपराला जायला लवकरच, परीक्षा हॉलमध्ये लवकर पोहोचायचं ट्रॅक्टरमध्ये जाऊन.
हर्षू मेहंदी हॅलो मावशी बटन.
हॅलो मावशी, हर्षू म्हणते मनीषा ताईला हॅलो मावशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
किती भारी मस्त ट्रॅक्टर. मनीषा ताई, हर्षूसाठी ट्रॅक्टर आणलं खेळायला. हा हा.
हर्षू मेहंदी चहा पिलं का बटन.
हो, चहा पिला ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> माझं बोलण्याचं एवढं हे नाही बरं का ऍक्टिव्ह. मी बोलतोय तुमच्याशी, पण बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण की मी खेडेगावात राहिलेलो आहे.
Harshu Mehandi face blue smiling माझ्यासाठी बटन.
आणि हर्षू, मग काय, तुझ्यासाठी ट्रॅक्टर आणलं, कारण की तू परीक्षा हॉलमध्ये लवकर पोहोचावं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> तिथल्या विद्यार्थ्यांना म्हणायचं आहे, सारखा सारखा पुढे जा, पुढे सरकार आहे तुम्ही, मला जाऊ द्या पटकन.
Harshu Mehndi BR button.
<chuckles> Harshu म्हणते बरं.
सक्रिय करण्यासाठी double tap.
<chuckles>
Sachin Dhare hello Dilip button.
Hello Sachin, welcome, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू मेहंदी काय करताय बटन.
मी बसलोय बाबा, आता काय करतोय बाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बसायचं, ज्याची लाईव्ह दिसली त्याच्या लाईव्ह मध्ये जायचं किंवा आपले व्हिडिओ बनवायचे आपले बडबडी. एका चॅनलवरती मी आता वाचन स्टोरी सुरू करणार आहे आता दुसऱ्या चॅनलवरती, पण त्याचं ओपनिंग नाही केलं मी आणखी.
सचिन धरे माझं लग्न झालं आहे, तुला माहिती आहे का बटन.
अरे बाबा, फोटो आलता तुझा, सगळं काय आलं व्हॉट्सअपला माझ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> सगळं काय माहिती आहे मला.
हर्षू मेहंदी हो, मी पण खेडेगाव मध्येच राहते बटन.
हो ना, अरे पण तुझी लाईव्ह बघितली होती ताईना, तर बघ किती छान बोलतेस म्हणे ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिची लाईव्ह बघ किती छान असते. तर ताईच्या गावाला गेलो होतो मी, तर ताईनं तुझी लाईव्ह बघितली होती माझ्या मोबाईलवरती.
हर्षू मेहंदी तुमचे व्हिडिओ छान आहेत, मला खूप आवडतात बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमचे शिवादादा नाही आले ना, शिवादादा मोठे बंधू. ते येऊस तर थोडा 10-15 मिनिटं मी लाईव्ह येतो 6 वाजता.
सचिन धरे तू आला का नाही बटन.
अरे यायला मी गावाला गेलो होतो ना दाद्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाबा तुमच्या काही सेंडी फांडी असली तर येईल बाबा. तुझ भेटायला येईल ना मी, तसं तसं काय नाही.
हर्षू मेहंदी कोणत्या ताईने बटन.
माझ्या मोठ्या ताईंनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझी मोठी ताई. ते तुझी रेसिपीज ते बापा बाबा बरेच हे पाहिले तुझ्या ऍक्टिव्हिटीज.
हर्षू मेहंदी कोणत्या ताईने बघितली माझी लाईव्ह बटन.
माझ्या मोठ्या ताईंनी.
हर्षू मेहंदी सचिन दादा कोण आहेत, ओळखीचे आहेत का बटन.
नाही, मित्र आहे माझा शाळेतला, म्हणजे लहानपणाचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हार गया दिल मुझे याद करके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट हर्षू मेहंदी हो का, मोठी ताईचं लग्न झालं का बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम.
हो, अरे बाबा, एक मुलगा 12वीला आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एका एक 11वीला आहे आणि मुलगी आठवीला जाईल आता. ओ हार गया दिल मुझे याद करके, हम रो रहे हैं, हम रो रहे हैं. असेच तू तयारी करत राहा पेपराची खरंच.
हर्षू मेहंदी तुम्ही कितवी शिकले आहेत बटन.
माझं काय बाई, मग ग्रॅज्युएशन झालं पण हाफ झालेलं आहे कोरोनामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला कुठं काय रायटर भेटला पेपर लिहायला. माझं हॅफ ग्रॅज्युएट झालेलं आहे. एक विषय गेलेला माझा बॅकमध्ये.
हर्षू मेहंदी, छान गाणं म्हणा तुमच्या आवडीचे बटन. सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तरी आता प्रयत्न करतो कशान कस तरी 10वी 12वी वर जागा सुटली तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट हर्षू मेहंदी, छान गाणं म्हणा तुमच्या आवड चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. निर हर्षू मेहंदी, परत घ्या ऍडमिशन बटन सूचीमध्ये आहे 21 आयटम.
परत घेऊ ना. <laughs> अगं बाई, मला ते कसं असतं परत घ्यायला ना मला लय कन्फ्युज वाटतं का रे तू एवढा मोठा झालास तू आणखीन ऍडमिशन घेतो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तरी मग चालूच आहे प्रयत्न. टीसी आहे माझ्या शाळेला. पेपर काढीन मी आता. फक्त एकच विषय बॅक राहिलेला, बस काही नाही. हम्म. सजनी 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 सजनी, तू मेरी तू मेरा दुनिया.
हर्षू मेहंदी, अहो माझ्या क्लासमध्ये 40 वर्षाची ताई आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नक्की नक्की. तुझ्यामुळं माझ्या डोक्यामध्ये आत्ता कॉन्फिडन्स आला बर का. खरंच खूप छान. ते फ्लॅश मोठा करेल मी. हो हा, मी नक्की नक्की प्रयत्न करेल बर का.
हर्षू मेहंदी, खूप छान गाणं बटन.
Thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
नक्की प्रयत्न करेल बर का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रयत्न नाही, मी यावेळेस पेपर काढणारच आहे मी तो. रेल्वेचा फॉर्म मी निघाला होता बरं का हर्षू, पण काय झालेलं आहे माझ्या आधार कार्डवर टीसीवर नाव DILIP बरोबर आहे आणि आधार कार्डवर काय दिलेलं आहे DEELIP असं दिलेलं आहे. म्हणून मला कसं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अडचण येते.
निर्माणकर्ता चॅट SONU please. काय चाललंय दादा बटन सूचीमध्ये आहे 24 हर्षू मेहंदी, हो का बटन.
नाही सोनू, एकदम भारी रे भाऊ. हो, असा प्रॉब्लेम झाला मग ते मग काय भरा रेल्वे फॉर्म तर मी इझी भरला असता मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघू आता आरोग्य भरती फॉर्म निघणार आहे म्हणतात, आता परत ट्राय करायचा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय म्हणतो रे मित्रा मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट हर्षू मेहंदी, मोनू झालं आहे का चॅनेल बटन सूचीमध्ये आहे 26 आयटम.
नाही ग बाई, मी ना 2-3 वर्ष गॅप दिले होते, कारण की काय माझे क्लासेस पण सुरू होते काही कॉम्प्युटरचे क्लासेस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जो स्क्रीन रीडर असतो आपला लॅपटॉप, त्याच्यामध्ये स्क्रीन रीडर ऑपरेटिंग कसं करायचं त्याच्यामध्ये शिकलो मी.
भाऊ.
अरे थांब ग बाई, ऑनलाईन चालू आहे माझी.
कोण दिसवाल त्याच्यात?
मी बॅक करेल.
कुठे का?
हा screen JAWS operator window system असं आहे त्याच्यामध्ये.
हर्षू मेहंदी वॉच टाइम झाला का पूर्ण बटन.
नाही बाई, 733 झाला ग बाई वॉच टाइम माझा आत्ताशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मला जे मी जास्त बोलतोय तेवढ्या बोलण्याचा मी प्रयत्न करतोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
George window operating system असं आहे त्याच्यामध्ये. विंडोज 10चा आहे माझा लॅपटॉप आणि NVDAचा स्क्रीन रीडर वापरतोय मी.
निर्माण चॅट हर्षू मेहंदी वॉच टाइम झाला का पूर्ण बटन सूचीमध्ये हर्षू मेहंदी हो का बटन.
नाही, नाही, नाही. हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अगर तुम
चॅट पर निर कॅप री ग्री शॉट फ्लॅश स थेट ते दोन आता पाहत आहेत 5 लाईक.
तेरी नजरों से मेरे सपने, तेरे सपनों में धोखेबाजी तुम साथ.
13 थेट सम फ्लॅश शॉट ग्री री मा कॅ शे नि चॅट हर्षू मेहंदी टाइम फिक्स करा लाईव्हचं बटन सूचीमध्ये आहे 29 आयटम.
हो हो, बरं बरं, मी आता दुपारी 2ला घेतो बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संध्याकाळी 5ला मी जास्त व्हिडिओ टाकत असतो ग बाई. तेरे सपनों में तेरी बातें अपनी, तेरे सपनों में नाराजी तुम साथ हो.
हर्षू मेहंदी हो मी बघते व्हिडिओ तुमचे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे पण ते काय बोलावं काय नाही, जे मनात जिथं काही घडलं ना त्याच्यावर मी बोलत असतो बरं का. फ्लॅश करेल येणार म्या मोठा.
चॅट पर्याय निर शे कॅम माय रिटच सु ग्रीन स्क्रीन शॉर्ट फ्लॅश अक्षम करा. फ्लॅश सक्षम करा. शॉर्ट ग्रीन रीट माय कॅम शेअर करा. नि चॅट हर्षू मेहंदी. हो, छान असतात, असंच बोलायचं बटन सूचीमध्ये आहे 31 आयटम.
हो, जिथं काही घडलं ना त्याच्यावर आणतो मी टीका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एका चॅनलवरती मी आता वाचन सुरू करणार आहे, म्हणजे शिवाजी महाराजाचे चरित्र, तुकारामाची गाथा, असं काहीतरी चालू आहे माझा प्रयत्न. बघावं लागेल. तीन बुक्स बोलवलेले आहे मी, तीन भागाचे, कारण की राजांचा स्वराज्याभिषेक दिन येत आहे ना 6 जूनला, त्यानिमित्तानं सुरू करायचं आपल्याला या महिन्यापासून तर 6 जूनपर्यंत.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझी लाईव्ह कधी असते रे बाळा? भोरे बये दिन चढ़ गया मेरे अम्बे, तेरी ही जय जयकार, मंगेरे बीच आरती कर हो माँ अंबे रानी.
निर् चॅट हर्षू मेहंदी. हो, मला पण सांगा मग बटन सूचीमध्ये आहे 32 आयटम.
हो.
सक्रिय कर हर्षू मेहंदी. रात्री असते 8ला बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सांगेल मी नक्की. जो कुछ गावे तेरी ही पूजा करे, बाती मंगेरे बीच आरती करने, हो माँ अम्बे रानी आरती करने. ज्ञानेश्वरा. बापरे.
चॅट पर्याय शे कॅमेरा माय रीड ग्रीन शो फ्लॅश सम थेट स तीन आता पाहत आहेत 6 लाईक.
तेरी ही जय जयकार मंगने विच.
स थेट फ्लॅश शॉ ग्रीन रीड माय कॅम नि चॅट हर्षू मेहंदी. रात्री असते 8 चॅट पर्याय.
तेरी टिपणे अडकल्या.
यूट्यूब समोर चॅट यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द के यूट्यूब चॅट प श त लाईव्ह श चॅट पर्याय श लाईव्ह हर्षू मेहंदी. रात्री अस ला चॅट पर्याय निर्माणकर्ता टूल बटन.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ले भाऊ. आम्ही ऍक्टिंग करून पाहतो एखाद्या तोत्रे मग.
शेअर निर्म चॅट हर्षू मेहंदी. शिवा दाजी कुठे गेले बटन सूचीमध्ये आहे 34 आयटम.
काय माहित बरं, 6 वाजता त्यांची लाईव्ह आहे. लाईव्ह.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता त्यांच्या पण लाईव्हला जावं लागेल ना 4-5 मिनिटानं.
ते दुकानावर असतील. माणूस मला लय आवडला बॉस, एकदम फ्री माणूस आहे रे बाबा. जे काही सांगतील ना ते खरं असतं त्यांच्या याच्यामध्ये, बोलण्यामध्ये पण. माणूस एकदम ग्रेट माणूस भेटला मला शिवा दादा.
हर्षू मेहंदी 6 मिनिट झाले ओ बटन.
हो का? मग मला जावं लागेल.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर 6 वाजून 22 मिनिटं झाली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर जावं लागेल मला शिवादादांच्या लाईव्हमध्ये. आले होते बिचारे, आले होते आणि येतातच ते आपल्या लाईव्हला, असं नाहीये. तर सर्वांना बाय बाय.
निर्माण शे कॅप री ग्री फ्लॅ समाप्त बटन.
भेटू आपण शिवादादांच्या लाईव्हमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तुम्ही ठीक आहे.